काय समस्या आहे नेमकी? तुम्ही आता या आईला झोळीतनं आणलंय.
धुळेतन म्हणजे आम्हाला अशीच अडचण आहे, तर आम्हाला पेशंट म्हणजे डिलिव्हरी, सरपडवस किंवा काहीतरी झाला तर आम्हाला असेच डोळे करून आणि बे रात्रीचे पण यावं लागत आहे आणि दिवसा पण पाणी असलं तरी कमरे एवढाला तीन फूट पाणी उतरून यावं लागत आहे. अशी आमची अडचण आहे.
अं, काही वर्षा पहिले तहसीलदारांनी इथं जो ब्रिजचा प्रस्ताव दिला होता, त्या ब्रिजचं काय झालंय?
अ, तहसील साहेबांनी बोलला होता का आम्ही तुम्हाला तातवाळमध्ये ब्रिज बांधून देतो, त्यांनी बांधून नाही दिले.
हं.
नंतर आपला कलेक्टर साहेब पण खैरवाडीची भेट घेतली, ते म्हण मी अ, आम्ही शासन तुमच्या दारी आलो म्हणून काहीतरी तुम्हाला रस्ता देतो आणि तुम्हाला जाण्या येण्यासाठी रस्ता पण बनवतो. तर ते पण येऊन दोन वर्ष झाले, अजून काय रस्त्याचं काय हेच नाही.
आता नेमकं आता असं आहे का तुम्ही आता हे किती किलोमीटर पायी येता आणि अं, किती ओळ आहेत लागतात तुम्हाला रस्त्यात?
आम्हाला तीन वडं लागतं, तीन वडं उतरून आम्ही तीन किलोमीटर चालून चिंचल्याजवळ येतो, तेव्हा आम्हाला गाडीची सोय आहे.
हं. हं.
तिकडून इगतपूरला घोटीला दवाखान्यात जावं लागत.
अं, तुमची मागणी काय आहे?
मागणी आमची अशी आहे का आम्हाला रस्ता पाहिजे बुवा आम्हाला जाण्या येण्यासाठी, कारण डिलिव्हरी पेशंट अजून सरपडावस पेशंट असे काहीतरी अजून आजार बरंच निघले नाही का, आपले लखवा जातो, अटॅक येतो, हे पेशंट आम्हाला वाचवता नाही येत.
आणि मग तुम्हाला एवढ्या रात्री बेरात्री किंवा असं जंगलात नाही यावं लागतं, तुम्हाला भेव नाही वाटत का?
बेव मग आता स बेव आम्हाला वाटतोच ना, वाटतो, पण मग आता बॅटऱ्या आणि अशी गावची लोक दोन चार सोबत घेऊन यावं लागत डोळी बांधून वाशाले.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.